नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने आपली दिशा बदललेली आहे आणि नव्या जोमाने, नव्या उत्साहाने किंवा ताज्या दमाने आणि नवीन दिशेने आता VanvhitBahujanAaghadi वाटचाल करणार आहे, हे मी सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये आणि ते अत्यंत बरोबर आहे. याचं कारण की VanvhitBahujanAaghadi ही तत्वानी लढणारी संघटना आहे. खास गरिबांसाठी, वंचितांसाठी तळमळीने काम करणारी संघटना आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणूनच आज देशामध्ये अशा प्रकारच्या संघटनांची किंवा अशा प्रकारच्या नेतृत्वांची गरज निर्माण झाली आहे. तुम्हाला माहिती आहे की धार्मिक वाद आणि जातीयवाद वेगळ्या पद्धतीने वाढतोय. आता याला जबाबदार कोण, कसे, का, हा वेगळा विषय आहे, तो वेगळ्या व्हिडिओचा मुद्दा आहे तो, त्यामुळे तो मुद्दा मी इथे मांडणार नाही. मी वंचित बाबतच बोलणार आहे की वंचितला नव्या दिशेची खरोखर गरज होती आणि वंचितनी योग्य ते आत्मपरीक्षण करून नवी दिशा निवडली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वंचितच्या बाबतीमध्ये की वंचित आता 25 जुलैपासून जी संघटना काम करणार आहे, मुख्यतः जो मार्च निघणार आहे किंवा मोठी रॅली निघणार आहे, ती रॅली ही संविधान बचाव याच्याकरता आहे, aarakshanBachav याच्याकरता आहे. aarakshanBachav का, तर ते सगळे वादाचे मुद्दे तुम्ही बघितलेत. सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून कसे वाद लागले आहेत आणि एकमेकांच्या कसे पाण्यात बघतायत लोक, एकमेकांशी वैर होते वेगवेगळ्या जातींमध्ये, आणि त्याकरता हा सगळा धोका आरक्षणाच्या मुळाशी येऊ शकतो आणि म्हणून aarakshanBachav यात्रा. यात वंचित कोणाच्याही विरोध नाही, हे देखील मी सांगितलं व्हिडिओत. जरांगे पाटलांना वंचितचा विरोध नाहीच आहे, मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे असाच मुद्दा प्रकाश आंबेडकरांचा आहे आणि त्याकरता ते जरांगे पाटलांना भेटले देखील होते. फक्त ते आरक्षण मिळताना ओबीसीला धक्का लागू नये, इतर लोकांच्या आरक्षणामध्ये काही त्रास निर्माण होऊ नये, काही त्रुटी निर्माण होऊ नये, हे स्पष्टच आहे आणि तसं मत सगळ्यांचंच आहे. मात्र जरांगे पाटील ज्या हट्टाला पेटले त्या हट्टाबाबत आपण काही करू शकत नाही. नक्की तो हट्ट त्यांचा का आहे ते सांगतात, समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो समजण्यासारखा नाही आहे. तो हट्ट एककल्लीपणा वाटतो किंवा जिद्द वाटते, ती इरेस पेटल्यासारखे वाटतात. सामंजस्याची भूमिका घेण्याऐवजी मिळवूनच राहणार, अन्यथा आमदार पाडणार, 288 उमेदवार पाडणार, 288 मराठ्यांचे उमेदवार उभे करणार, असा सगळा जरांगेचा स्टान्स आहे. त्यामुळं पुढे भविष्यात हा वाद चिघळू शकतो असं मला वाटतं. आता जरांगे पाटील एकदा पुन्हा उपोषणाला बसले 20 तारखेला, की 25 तारखेला रॅली आहे, तोपर्यंत उपोषणाचा मार्ग निघाला पाहिजे, ती जबाबदारी सरकारची आहे असं आपल्याला वाटतं.
आणि विरोधी पक्षाने हातवर केले, ती जबाबदारी सरकारची असं म्हणूनच ते हातवर कसे केले तुम्हाला माहिती आहे की सर्वपक्षीय बैठकीला विरोधक उपस्थित राहिले नाही. ते का राहिले नाही याची वेगळी कारणं सांगतायत ते. मात्र छगन भुजबळांनी देखील सांगितलं की मी स्पष्टपणे निमंत्रण दिलं होतं, सरकारने देखील तसं निमंत्रण सर्वपक्षीय दिलं होतं, पण PrakashAmbedkar मात्र उपस्थित राहिले. ते उपस्थित राहिले कारण त्यांच्या मनात काही पाप नाही आहे, त्यांच्या मनात कुठली खोट नाही आहे. त्यांनी तिथे मुद्दा मांडला आणि तो नवीन मुद्दा अतिशय छान मांडला त्यांनी की जरी सर्वपक्षीय नेते आले नसले तरी त्यांना आपण पत्र पाठवावं आणि त्यांचं उत्तर मागवावं की याबाबतीत त्यांचं काय मत आहे आरक्षणाबाबतीत, आरक्षण कशा पद्धतीने मिळावं याबाबतीत. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे आणि ते अतिशय छान होईल. फक्त आता ती कार्यवाही कशा पद्धतीने होईल याबाबतीत शंका आहेत मनात, बघूयात काय होईल. मी मुख्यतः सांगतोय ती नवीन दिशा म्हणजे वंचितने कोणासोबत जावे. सध्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती निर्माण झाली की कोणताही एक पक्ष बहुमत घेऊ शकत नाही. तुम्हाला कोणाला तरी जोडीला घ्यावंच लागतं आणि कोणाला तरी जोडीला घेऊनच तुम्ही सरकार बनवू शकता, असं गेल्या काही वर्षातलं चित्र आहे महाराष्ट्रामध्ये. मग त्या चित्रानुसार प्रकाश आंबेडकरांनी आधी विचार केला होता लोकसभेच्या वेळेला, त्यांनी ठाकरेंची साथ दिली होती, मात्र ठाकरेंकडून हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. नुसती साथ आणि प्रतिसाद किंवा प्रतिसाद ह्या वेगळ्या गोष्टी आणि तो नाही मिळाला या बाबतीत वेगळा व्हिडिओ बनवला आहे मी, स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. चळवळीतले माणसं हुशार आहेत, आंबेडकरांचे समर्थक हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, त्यामुळे ते विचार करू शकतात. आणि आता गरज आहे सत्ताधाऱ्यांसोबत राहण्याची. आता सत्ताधारी कोण किंवा सत्तेत येऊ शकतील अशा लोकांसोबत राहण्याची गरज आहे. आणि ते लोक कोण आहेत? एकतर भाजपा आहे, येऊ शकतील. भाजपाबरोबर एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी अजितदादांची आहे. तर यापैकी भाजपसोबत जाण्याचा प्रश्न येतच नाही, कारण तिथे आधीच रामदास आठवले आहेत. हा पहिला मुद्दा. रामदास आठवले आणि PrakashAmbedkar यांचं वैर कुठलंही नाही, मात्र वैचारिक त्यांचे मतभेद आहेत आणि त्यामुळे PrakashAmbedkar भाजपसोबत जाणार नाहीत हे स्पष्ट आहे. ते उलट वेळोवेळी भाजपाला विरोधच करतात आणि मुख्यतः मनुस्मृतीवरून त्यांचा वाद आहेच. त्यांनी सांगितलं की मनुस्मृती जाळा, तुम्ही जाळा, पुन्हा एकदा मोहन भागवतांनी जाळून दाखवावी म्हणजे मग मी तुमच्यासोबत येईन. आणि तसं काही घडण्याची शक्यता नाही. जातीवाद खरोखर आहे का आता? म्हणजे जातीवाद वेगळ्या पद्धतीने आहे, अस्पृश्यता जरी नसली तरी मनामनामध्ये तो जातीवाद कशा पद्धतीने हा आपण सगळेच अनुभवत असतोच. होय, आपण सगळे अनुभवत असतो, त्याचे फार दुष्परिणाम होत नाहीत, परंतु निवडणुकीत मात्र ते दुष्परिणाम दिसतात आणि वंचितला त्यावरूनच दूर ठेवण्यात आलं. वंचितची एक सीट, मुख्यतः प्रकाश आंबेडकरांची सीट पाडण्यात आली, त्यामागे देखील हा सुप्त जातीयवादच होता. आणि म्हणून PrakashAmbedkar यांनी निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आता अजितदादांना दिलेले आवाहन केलंय की अजितदादांचं राजकारण आम्ही नव्याने बदलू आणि त्यांना एस्टॅब्लिश करू शकतो आम्ही अजितदादांना, त्यांना राजकारणात पुन्हा वेगळ्या ताकदीने उभे करू शकतो. आणि याचं कारण आहे अजितदादांच्या बाबतीत ते असं का म्हटले, लोकसभा निवडणुकीत जी भाजपची पिछेहाट झाली त्याचं सगळं खापर अजितदादांवर फोडलं जात आहे. म्हणजे विरोधक सुद्धा फोडतायत आणि भाजपच्या गोटातले काही लोक, शिंदेच्या गोटातले काही लोक असंच म्हणतायत आणि दादांच्या गोटातले लोक म्हणतायत की आपण यांच्यासोबत गेलो म्हणून असं झालं किंवा आपल्या जागा कमी आल्या, खूपच कमी आल्या. तर अजितदादा पवारांना गरज आहे आधाराची, मदतीची, आणि म्हणून PrakashAmbedkar यांनी त्यांना आवाहन केलेलं आहे. आता अजितदादांना मदत करून, होय अजितदादांना मदत करून खरोखर फायदा होणार आहे का वंचितचा? कारण वंचितचं राजकारण म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचं राजकारण हे मुख्यतः पक्षाच्या आणि पक्षाच्या समर्थकांच्या फायद्याचं असायला हवं, नुसतं पक्षाच्या नाही किंवा नेत्यांच्या नाही, समर्थकांच्या फायद्याचं. रामदास आठवले यांनी ही हुशारीने ओळखलेलं होतं आणि हुशारीने ते स्वतः सतत मंत्रिपदावर राहिले, पक्ष बदलला, भाजपसोबत राहिले आणि त्यांनी सांगितलं देखील त्यांच्या कवितामध्ये की आम्ही सरकार ज्याचं त्याच्यासोबत राहू, त्याप्रमाणे ते बीजेपीसोबत सध्या आहेत, त्याचा फायदा होतोय. रामदास आठवलेंचे जे समर्थक आहेत, त्यांच्या चळवळीला जे पाठिंबा देणारे लोक आहेत, त्यांची कामं होत आहेत, कारण स्वतः रामदास आठवले मंत्रिपदावर आहेत. तसंच प्रकाश आंबेडकरांनी आता विचार केला हवा, करायला हवा. PrakashAmbedkar जरी कुठल्याही पदाची लालसा नसली, ते जरी लालची नसले पदासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी ते जरी राजकारणात नसले तरी देखील त्यांनी आता आपल्या समर्थकांचा विचार केला पाहिजे, त्यांची कामं व्हायला पाहिजेत आणि ती सत्तेत राहूनच होतील. किंवा तुम्ही विरोधी पक्षात अशा मजबूत स्थानावर पाहिजे की तुम्ही सत्ताधाऱ्यांना जेरीस आणू शकता आणि तुमची कामं करून घेऊ शकता. तशी स्थिती नाही आहे सध्या वंचितची. तर वंचितनी अजितदादांसोबत जाऊन फायदा होईल का? तर माझं मत आहे फारसा नाही. अजितदादांना फायदा होऊ शकेल, वंचितला होईल का सांगता येत नाही. कारण अजितदादांच्या आता पुढे सीट किती येतील, सकाळचा जो सर्वे आलाय त्यात देखील अजितदादांना कमी जागा दाखवल्या आहेत, भारतीय जनता पार्टी सर्वोच्च स्थानी दाखवलेली आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, शिंदे गट आहे, राष्ट्रवादी आहे, शिंदे गट आहे. शिंदे गट आणि अजितदादा पवार खाली आलेत या सर्वेमध्ये सकाळच्या. एक मात्र सिद्ध आलंय की भारतीय जनता पार्टी सर्वोच्च स्थानी आहेच त्या सर्वेमध्ये. मग शिंदेबरोबर का जाऊ नये, दुसरा प्रश्न उत्तरतो आता. शिंदेबरोबर का जाऊ नये, हरकत नाही. PrakashAmbedkar यांनी शिंदेच्या राजकारणाबद्दल चांगलंच बोललेत, ते शिंदे चांगले मुख्यमंत्री आहेत हे देखील त्यांनी विधान केलेलं आहे. आणि आत्ता मध्यंतरी त्यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सविस्तर त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्या मांडल्या आणि मान्य देखील केलं एकनाथ शिंदेंनी त्या पूर्ण करण्याचं. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि PrakashAmbedkar यांचं चांगलं जमू शकतं. मग आता तुम्ही म्हणाल की एकनाथ शिंदेकडे गेले काय, अजितदादांकडे गेले, शेवटी भाजपला समर्थन असणार आहे. होय, शेवटी भाजपाचा फायदा होईल आत्ता असं दिसतंय, पण निवडणुका झाल्यानंतर कोणाच्या किती सीट्स येतात यावरून ते नक्की होणार आहे बरं का, आत्ता नाही होणार. निवडणुका झाल्यानंतर कोणाच्या किती सीट्स येतात त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील की शिंदे होतील हे ठरेल. आणि सध्या तरी भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्याच्या मूडमध्ये नाही असं मला वाटतं. मुख्यमंत्री नाही, गृहमंत्री राहतील ते, उपमुख्यमंत्री देखील राहतील. मग एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री राहणार असतील भविष्यात, ते महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आवश्यक आहे. राजकारणासाठी ते राजकारण जातीवादी राजकारणच म्हणूया आपण, मराठा मुख्यमंत्री, तर ते एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार असतील तर नक्कीच माझं असं म्हणणं आहे, माझी विनंती आहे प्रकाश आंबेडकर यांना, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर ते विचारी आहेतच, मी त्यांना विनंती करणं, एखादा सल्ला देणं हे कदाचित समर्थकांना चूकही वाटू शकतं, पण मी वास्तवतेला धरून असा हा विचार करतोय की एकनाथ शिंदेबरोबर जर गेले तर ते दीर्घकाळ टिकणारे असे संबंध असतील आणि त्याचा फायदा केवळ प्रकाश आंबेडकर यांना एकट्यालाच नाही तर त्याचा फायदा ते सत्तेत सामील असतील आणि त्यामुळे वंचितच्या समर्थकांना होणार आहे. वंचितचे पाठीराखे किंवा बहुजनामध्ये ज्या चळवळी आहेत, ज्या छोट्या मोठ्या चळवळी आहेत, आंबेडकरवादी चळवळी, त्यांना PrakashAmbedkar फायदा मिळवून देऊ शकतात. मी माझं मत सांगितलेलं आहे, अजितदादांसोबत जायला हरकत नव्हती, पण फायदा जास्ती कोणाबरोबर होणार आहे ते बघितलं तर एकनाथ शिंदेबरोबर गेले तर जास्त फायदा होणार आहे VanvhitBahujanAaghadi या संघटनेचा, त्यांच्या नेत्यांचा आणि मुख्यतः त्यांच्या समर्थकांचा देखील. हे माझं व्यक्तिगत मत मी मांडलेलं आहे. आपणाला काय वाटतं ते आपण आवर्जून समर्थकांकडून मला सूचना हव्या आहेत, मला त्यांची मतं जाणून घ्यायची आहेत. ते माझी विनंती आहे की समर्थकांनी जास्तीत जास्त कॉमेंट्स करून आपलं मत काय आहे, कोणासोबत जावे, अजितदादा की शिंदे, हे मांडावं. एकट्यानी बहुमत मिळणार नाही हे नक्की आहे. एकटं लढण्याऐवजी याआधी प्रयत्न केला आहे, MIM सोबत प्रयत्न केला आहे, ठाकरे गटावर प्रयत्न केला आहे, मग आता हा प्रयत्न थोडा वेगळ्या दिशेने करायला हरकत नाही आणि एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला पाहिजे, एकनाथ शिंदेसोबत VanvhitBahujanAaghadi जावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं जरूर लिहा, व्हिडिओ कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सह. धन्यवाद.